मित्रांनो, ओमने आपली काय काशी घातला नाही, काय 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 रेडी जागूस ते जरा युटर्न चुकलो काय आपण, तर कशी गाडी पाठी घ्यायची ना ती ह्याच्याकडनं शिकायची पाठी.
वा वा.
एवढा रस्ता खाली आहे, हा इकडे जायचं, एवढा रस्ता खाली आहे तरी तो सरळ येतोय.
इकडे जायचं, इकडे जायचं.
म्हणजे बघा रूल्सला घेऊन किती चालणारा माणूस आहे.
हा बा. रूल काय चालायचं माहिती काय? चुकून तरी एखाद्या स्पीड मध्ये आला ना आपली.
कंट्रोल.
गरीबां.
नमस्कार, की मी आज चाललोय तात्याची नवीन रील शूट करायला. तर तात्या पण आपल्यासोबत जोडलेले आहेत. तात्या.
नमस्कार नमस्कार मंडळी. तर तू माझ्या तात्या ह्या आपल्या सगळ्यांच्या सिरीजला तुम्ही एवढा चांगला प्रतिसाद देताय, तर तुमच्यासाठी अजून एक आता नवीन पार्ट आम्ही घेऊन येतोय तात्याचा. तर चला आपल्या साईराज भावाच्या ब्लॉग तर्फे तुम्हाला समजेल की तात्याचं काय सगळं रील शूट चालू असते.
चला भावांनो, आता भेटतो स्पॉटवरती.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय करंजेश्वरी श्रीदेवी करंजेश्वरी श्रीदेव सोमेश्वर महादरवाजापाशी. तर तुला कमानी म्हणतो आम्ही कुठे जायचे मित्रांनो, चिपळूणकराचा ऍड्रेस तुम्हाला सांगायचा असेल ना, तिथे आता समजा गोलकोट गिराणा जायचं
अरे भाई ये क्या कर रहा है?
कमानीची इथून आत आमचा ऍड्रेस असेच असतात हो. आम्ही कोकणकर आहे, कोकणकर कसे ऍड्रेस एकदम शॉर्ट मध्ये सांगतात, पण त्यांचा अर्थ लय मोठा असतो, बरोबर की नाही? तर चला आता आपण आलेलो आहे बरोबर. मित्रांनो, आपले जेवढे पण करंजेश्वरीचे ब्लॉग येतात ना, सो त्याच्यामध्ये ह्या रूटवर पालखी कशी येते ती माहित नाही आपल्याला, म्हणजे कोणीच अजून बघितली नाही की इथून पालखी कशी येते. तर पुढच्या वर्षी एक असा ब्लॉग येईल की ह्या रूटवर, म्हणजे हा जो रूट आहे ना तिथून पालखी कशी येते ही मी दाखवणार आहे. सो पुढच्या ब्लॉगसाठी एकदा जरा म्हणजे सस्पेन्स ठेवा पुढच्या ब्लॉग काय असेल. आणि आता साईराज शेठ पण
गेला का तुम्ही?
अब दिख रहा है ना मैं जैसा मैं दिखना चाहिए. मैं हरगिज झुकेगा नहीं साला.
त्यांचे पण म्हणजे असे दणदणीत ब्लॉग येणार आहे. तर चला क्रोकोडाईल इथे आलेलो आहे.
मगर आहे का बघूया काय.
बघूया ना मित्रांनो, इथं क्रोकोडाईल पॉइंट आहे. तर हे बघा
हा दाखव, हा दाखव, हा दाखव.
गोलकोट क्रोकोडाईल पॉइंट. तर नशिबात मगर असली तर व्ह्युअर्सना दिसेल, नाही तर मग काय.
नशिबात हाय मग.
मित्रांनो चला, मगरी आता कसे विकेंड चालू आहे ना त्यांचा, मगरींच्या पण सुट्ट्या चालू आहेत हो, त्या काही लोकांना दिसायला आहेत फक्त सुद्धा.
तुला दाखवीन तिकडचा स्पॉट कुठला माहितीये काय? भेंडीतला तो.
हा
तिकडे मग चालायचं चाललंय.
हो काय, हा बघ, हा भाव आहे ना आपला अस्सल कोकणकर आहे, मगरी चारायला सोडला नाही. आणि हे बघा त्यांचं काय चाललंय बघा, गाड्या फिरवतायत बघा, गाड्या फिरवतायत.
अरे हे आलात कुठे इकडं? आलात कुठे इकडं?
मित्रांनो गाड्याच्या पेट्रोलचं काय त्यांना हे नाही पडले, गाड्या फिरवतायत. म्हणजे बघा कर्जाबाईचं आपलं पोस्टर, जय कर्जाबाई सोबाजीचं. ओमने आपली काय काशी घातला नाही, काय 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 रेडी जागूस ते वाट लावला तो बोलतो आम्हाला की इकडं हिडन स्पॉट आहे, पक्ती वगैरे काहीतरी आहे.
वा वा
काय इकडं कुत्रा पण नाही. काय एक खोपटी होती कसली तरी, तिथं जो तिकडनं एक असा डोंगरातनं काहीतरी व्ह्यू येतो, त्याला जो व्ह्यू बोलतात काय गाईजांनो. तर मला सांगा तुम्ही, अशी पोरं आमच्यात करतात तरी आम्ही शूटला येतोय, आम्ही तुम्हाला एवढे व्हिडिओ चांगले चांगले देतोय. सबस्क्राईब करा हो. बघा
काय गरीब परिस्थिती आहे.
गरीब परिस्थिती आहे हो, काय आता.
पण तो गॉगल 4000चा आहे, तो सोडून द्या विषय.
हो तो 4000चा असू दे, एवढा काय नाही, पण दांडी तुटल्या ना गॉगल वापरतोय आम्ही. बघा असं आयफोनचा चोर बाजारात नाही, म्हणजे बघा सगळं जो गाडी झाल्या
आयफोनची लायकी काढली पूर्ण.
गाडी आणलेली आहे ती जो कुठून तरी उचलून आणलेली आहे. मग बघा आता काय देवा,
हाय होय होय बदो बदी बदो बदी.
काय बघणार देवा, आम्हाला काहीतरी आता दे संधी, कोकण अवॉर्ड वगैरे भेटू दे लवकर,
काय विषय नाही, नक्की भेटेल.
भेटेल भेटेल. मित्रांनो रोनाल्डो, क्रिस्टियानो रोनाल्डो तुम्हाला माहित असेल, फुटबॉल प्लेअर आहे. तर त्याच्यासारखं आमचं जरा होऊ दे काहीतरी, म्हणजे एका तासात सिल्वर प्ले बटन,
तुझ्या आईला तू तुझ्या
सपने देखना अच्छी बात है।
कसला राहील तू असं नको.
गोल्डन प्ले बटन, असे काहीतरी द्या हो. युट्यूब वाले काका जरा द्या हो,
युट्यूब वाले काकांनी तुमच्या
पाया पडतो तुम्हाला, नतमस्तक होतो,
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू.
नतमस्तक होतो. तुम्ही द्या मला, जास्त नको, फक्त तुमच्याकडनं आहे ना
बाबा, ए, आंबा चोर, ए, आंबा चोर, ए, आंबा चोर, ए, आंबा चोर आहे.
50 50 एक ए, पोरांनो, आंबा ए, आंबा ए, मित्रांनो, आंबे चोरताय दे, चल तू चल, त्या आईला चल, याला धर चल.
कोंबड्या मादर कोंबड्या
आईला.
वाळू येतो त्याच्यानंतर माझी दुसरी माझी गाडी.
मित्रांनो, आंबे चोरतायत. मित्रांनो, आता तुम्हाला कॅमेरा तुम्हाला समोर समोर दिसला असेल की इथं आंबे चोरला नाही आहे.
या मादर कोंबड्या
तिथं रस्त्यावर पडलेला एक आंबा. यायला आमचा प्लॅन होता, यायला आम्हाला पण भेटला नाही.
हा
यायला आमचा प्लॅन होता, आम्ही उचललेला नाही आणि ही पोरं अशी चोरतात. ए दुसऱ्या गावात येऊन चोरता काय रे? आणि काहीतरी गाडीचा विषय केला नाही आहे, बघूया होते काय. आम्ही आता देवावर डिपेंड आहोत.
एक काम कर. अरे हे करण्यापेक्षा
सगळ्यात जो इंजिनियर बनलेत.
फूक मार, फूक मार, फूक मार, जोरात मार जरा.
थांब थांब, तुम्हाला सांगतो. हे बंद कर, बंद कर.
चोकडून ना.
चावीला चावीला
मित्रांनो, आता आमचं शूट होतं, पण हे आहेत ना ओमची फालतूगिरी जरा चालूच होती.
ओमची पालतेगिरी चालू झाली आता. हा, मग गाडी आता दुसरी आणायला पाहिजे तुम्ही.
आईला आम्हाला स्पॉट दाखवायला बोलतो, स्पॉट जाऊया, पण इथं स्पॉटच्या नादात यांची गाडी स्पॉट झाली.
हा
बघू आता काहीतरी करूया.
त्यांच्याकडे पाणी ना दोन तीन बाटल्या भेटले होते, चालतात कोणते.
कोणच्याकडं
हा चल चल चला बघूया. आशा की किरण जगी आहे. अरे इथं वीर आहे मेलास. ही काय तू गप आता चल.
नाही, आजोबांना विचार, आजोबा पाणी भेटेल का आम्हाला?
हा
गाडी पाणी
मित्रांनो, यांची फोर व्हीलर
पाणी कशात घ्यायला पाहिजे आता तुमचं
कशात आता आमच्याकडे पण काय नाही.
हा काय
हा
तिथे कुठे नळ वगैरे आहे बाहेर?
हो, इथे इथे तिथे आहेच ना, विचारू ना तिथे पुढं.
हा काय, thank you thank you.
काय कोण पण गेलो घरी आला तर मी देतो.
हा
धन्यवाद हा सांगितलं.
धन्यवाद. तुमचं नाव कसं?
रगात भेंडीचे.
ओके thank you.
गाडी उभी केली आहे ना.
हा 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 मित्रांनो, एक काका भेटलेले, त्यांनी आता असे तर किरण जागवले आमच्या, पण बघू आता पुढं पुढं.
हा हा चालतंय.
इथं नळ कुठं आहे?
मित्रांनो, गाडी तापली आहे म्हणून तो तिथे पाणी घ्यायला गेलाय, पाणी घेऊन आलाय तो. बघा, हा बघा. आता बॉडी वगैरे नको दाखवूस एवढी मोठी.
मित्रांनो मित्रांनो काय काम करायला चाललं नाही, नाही तर तुम्हाला वाटेल डबा घेऊन चालला.
हा बघा, वाटते ती डब्याचीच बालदी. ये चला रे, लवकर करा.
अरे इंजिनचा पाईप बसतो, इंजिनचा पाईप फाटला जाते.
हा
हो
हा, दाखव साईडवर साईडवर ये, तुमची डोकी साईडवर.
मेले
हा बघा मित्रांनो, दिसतंय का तुम्हाला?
काय
हा बघा, हा बघा, हा बघा. थांबे थांबे थांबे.
मग कसला
एवढा कसा खालती पाईप लागला असेल
अरे मी मग तू.
हा बघ, इथं तापवलं नाही.
मित्रांनो, आम्ही इथं पाठीमागे तुम्ही बघायला बघू शकता, म्हणजे समजा तुम्हाला आम्ही कालुस्त्याच्या रोडवरती आहे अजून. माझी त्यांची गाडी तिकडेच वर पडली. वर आम्ही वरच्या स्पॉटला जाणार होतो, वरती स्पॉटचं कॅन्सल झालं. आणि आता बघू इथं पाणी वगैरे मारणं चालू आहे यांचं, देवाच्या कृपेने चालू होते गाडी.
मित्रांनो बघा, हे असे जो धंदे करतात ना या आईला, गाडीचे पाईप फाडतायत काय, हे करतायत काय या आईला ते. आता आम्ही करणार बघा, तुमच्यासाठी आम्ही एवढं करतोय, तुम्ही एक सबस्क्राईब करा, काय बरोबर की
ए धर रे.
आणि लाईक शेअर आणि मी करू.
नाही? लाईक शेअर तू कर, आम्ही पण करणार, तू पण कर. हे इथं आहे.
ए धापण्या, काहीतरी बोल की नाही. ए सबस्क्राईब कर बोल, सबस्क्राईब. ए
काय सबस्क्राईब करा.
काय बोलास आता? आता नाही नाही, तो हे तोतले इकडे इकडे. नाही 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 नाही, शिस्तीत ये, शिस्तीत बोल. सबस्क्राईब करा असं बोल, सबस्क्राईब. अरे मी तुला सांगतोय ना.
अरे नाही येत रे.
अरे पण बोल तरी मी, अरे मी आहे ना समोर. हे बघ, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही येत.
घ्यायला तोतल्या म्हण्या.
काय बोलतो?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब. तक्ष बोल, तक्ष. तू माझा फ्लाईटला मोडला का टाकलास तू?
माझा
माझा पण गेला मी.
मग तू तुला माहिती कशाला
जा अजून आणजा पाणी.
टाक.
दक्ष ए एवढ्या काढू नको.
त्या हे ओम
अरे पाईप काढतो.
जा आजीकडून जा, पाणी माग, जरा पाणी मारायचंय जा.
ते लागतच नाही ये तू.
तो गेलाय पाणी मागायला आजीकडे. आता द्या बघू आजीकडे पाणी मागते काय बघू.
मगाशी तिथलं घेतलं हो ना.
तर तसं घे लगेच. हा बघा, ही कुठली पोरीची बॅग आणला नाही, कमेंट करून सांगा जरा कुठली बॅग आणला नाही ती. येड्यावानी सगळे कारभार चालू आहे याचा, येड्यावानी पूर्ण. हे भावांनो काहीतरी करा, आज रील शूट होईल काय?
साडेचारला बापन घरात बोल.
वाजले किती?
गप माझं ते भावून गप्प जरा रे बाबा. श्रेष तू साईड जरा साईड. काय झालं का नाही? काय झालं गाडी?
आता मग स्टार्ट करू.
हो
जरा इथं व्हिडिओ करायला आलेलो आणि हे दोघं जरा मित्र आपले भेटले, त्यांची गाडी बंद पडली. मॅक्सस कार्ड.
मग जातोस तू?
मित्रांनो कंटाळा आलाय.
काय शूट करावं आणि काय करावं बसलाय. घाल काशी त्याची. घे, एक काम करतोय, उचलून घरात घेऊन जा.
याला चावी कुठे लावायची?
हो, पातळी शिवाय द्यायचा ना आता.
ब्लॉग मध्ये आम्ही शिव्या देत नाही.
नाही देत, 100 वेळा स्वतःच दिलेच चालेल. ओव्या खातोस काय?
100 शिवाय आपला नसतील.
हा बघा, ह्याचीच ती गाडी.
मुझे फर्क नहीं पड़ता कि जमाना क्या कहता है.
आणि आज जाम ओरडा खाणार आहे. ओ my God, अरे यार, कंटेंट मिस झालं माझं. तो 4000चा जाऊ दे, पण हा 20,000चा गेला तो बघा.
नाही, माझा हे आहे नशीब, स्क्रीनला काय झालं नाही माझ्या.
चला, माझ्या 4000 द्या गॉगल फोडल्याबद्दल. बघा फोटो, बघा फोटो, फोटो बघा, वॉलपेपर बघा काय लावणार नाही भावानी. विषय हार्ड आहे. स्वतःचा चेहरा अर्धा. तुझा काय झालंय?
हा, त्याचा मोबाईल फुटला.
तुझ्या अंगात किडा कुठला उठलाय?
कन्हैया मेरा छोटा भैया, मैं बलराम उसका बड़ा भैया. रामा.
अरे पण तुझ्या अंगातला किडा का उठलाय बाहेर?
नाही, माझा हे आहे स्क्रीन गार्ड आहे, म्हणून मला टेन्शन नाही. मित्रांनो, आपला जरा व्हिडिओ शूटचा प्लॅन होता, जरा पिसकटला आहे म्हणून आता मूड ऑफ झालाय. तर मूड बनवायला आम्ही चाललोय ट्रेन्झी हंटला. भावाला आपल्या जरा तडकते भडकते टी शर्ट घ्यायचे. आता काय आता करणार, शूट तर झालं नाही. मित्रांनो, मुसीबत की जड आहे ना, हा ओम आहे. तो हा ब्लॉग बघतोयस ना तू, तरी तुला ऑन कॅमेरा नाही, ऑन कॅमेरा नाही, भेट माझा नंतर. तर मित्रांनो, काय विषय झाला ना आता, तशी ओमची पण काय चुकी नाही, गाडी साथ सोडला. पण आपला भाव हा इंजिनियर होता ना, तिने चालू केला. म्हणजे हे जे जे स्वतःला इंजिनियर समजतात, ओम खास करून, काय जमलं नाही तुला, भावान चालू केला नाही.
इसको बोलते ट्रेडर.
ट्रेडर, ट्रेडर, रेडा घुसवतो डायरेक्ट रेडा केला ट्रेडर. मस्ताड पडेल रे तुमच्या तोंडावर. तरी लक्ष देत बघतात काजूच्या बोंडावर. काहीतरी बनवलंय.
ए बाबा.
मित्रांनो, आपला माणूस हे
बाबा, इथं हे दाखव, ग्राउंड दाखव.
बघा मित्रांनो, कोले खाजन ग्राउंड आहे.
कोले गार्डन ग्राउंड.
आईसोबत इथे फनफेअर पण लागतं आणि आता पोरं क्रिकेट खेळत आहेत. अरे मित्र क्रिकेट खेळतात पोरं सगळी. तर आता जाऊया आपण पुढे. बघा हा सायरा, तुला माझी एक स्टोरी सांगू. हा हा स्पॉट आहे ना, हा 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 इथं आहे ना, इथं शिमगा होता रे, शिमगा. आणि विषय काय आला की मी आलेलो इकडं कशासाठी तरी आणि मी इकडनं जात होतो आणि तेवढ्या ना तेवढ्या त्या ब्रिज, हो ब्रिज वरून आहे ना पास झालो आणि मला आरशात कोणतरी दिसला रे आणि थांबलो मी, उतरलो तर बघतो तर पाठी कोण नाही, पण आरशात खरंच मला कोणतरी दिसलं मित्रांनो. आणि हा हॉन्टेड स्पॉट खरंच हॉन्टेड स्पॉट आहे, कारण इथे आहेत ना म्हणजे लोक बोलतात, आम्हाला माहित नाही की इथे पुलाखाली आहे ना कोणतरी गेलंय. जय साईनाथ, जय ओम साईराम, काय ओम साईराम.
कुठे इकडे?
मित्रांनो असा काढला होता मोबाईल मी आणि असा दाखवला त्याला की भावा मोबाईल बघ. भाऊ असला घाबरला, बोलतो अरे गेला कुठं माझा मोबाईल. मित्रांनो बरोबर आहे, आयफोन आहे त्यामुळे साहजिकच आहे, काय 15-20 हजाराची गोष्ट नाही.
कुठे आहे रे?
सरळ चल मित्रांनो, फ्लेक्स नाही करत आहे पण खरंच आहे.
कुठे आहे?
सरळ सरळ आपण काय फ्लेक्स करायला आपल्याकडे आहे, फ्लेक्स करायचे दिवस आपले जेव्हा येतील ना, काय सायरा, आपले फ्लेक्स करायचे जेव्हा दिवस येतील.
फ्लेक्सिंग काय असतं ना ते मी सांगतो. अरे पुढं होतं तर मला इथून आला असतो रे. ते यार काय माणूस आहेस रे.
मित्रांनो चुकी माझी पण आहे, पुढं होता पण आम्ही आलो नाही.
रोड पण तुझा तू पण नाही एक इथं वर आहे की इकडे खाली आहे?
नाही सरळ चल,
अरे मग हायवेने लगेच पोहोचलेला असता रे 5 सेकंदात. काय
आलो हे आलो हे आलो. मित्रांनो आपण आलेलो आहे आता दुकानात, ट्रेंजी हंड म्हणून एक दुकान आहे, सो तिथं आपण आलोय.
काय
बघा एक नंबर टी शर्ट आहेत मित्रांनो, डॉक्टर BR Ambedkar यांचे पण टी शर्ट्स वगैरे मस्त आहेत तिथे. बाय ट्रेंजी हंट. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया, बघूया.
कलर कोणता घ्यायचा रे?
मित्रांनो आता भावाची चॉईस बघूया, बघूया.
आणि कसं टी शर्ट कसं आहे?
ते डिझाईनवर डिपेंड आहे, 350 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, मग डिझाईन असेल तर मग कितीपर्यंत जाईल?
तर पुढे आणि मागे दोन्ही मोठी असेल तर 450 पर्यंत जाते, 400 किंवा 450.
हा.
आणि जर हे असेल डिझाईन.
अरे
आणि 350 पर्यंत जाते, 350 पासून स्टार्ट.
पण मला हे होतील का? हा नंबर
साईज आहेत अवेलेबल, एक्स्ट्रा स्मॉल पासून. डिझाईन कशी आहे तुमची?
भाव आहे ना,
ते डिझाईन कोणती घ्यायची आहे?
बघूया आता काय कस्टमाइज.
मला नाही डिझाईन माहिती, काय तुला माहिती सगळं.
तुला डिझाईन कस्टमाइज करायची काय?
आता ते ब्लॅक होती काय आम्ही जे तरी चालेल.
थांब करूया आपण, थांब.
हां, ते 350.
मित्रांनो आपला भाव एवढा अंबानीच्या वरचा आहे.
ठीक, अजून एक विषय हे तर मी बोललो मला ब्लॅक आता आम्ही युट्यूब चॅनल वगैरे खोललोय आता.
हे सगळे कलर घेतले नाहीत आणि अजून एक असे सगळे मिळून 9 आणि हा 10वा कलर, असे 10 कलर घेतले नाहीत.
तर हे ते माझ्यासाठी आहे ते पर्सनल, आणि जे ब्लॅक वाले बोललो ते इन सगळ्यासाठी मस्त
हे बघा
मी ट्राय
वगैरे
एक नंबर.
करते की तुम्हाला ह्या असे सेम कलर नाही भेटणार, पण काहीतरी वेगळं भेटेल.
मित्रांनो हा नाद ज्याला ज्याला आहे ना त्यांनी हे टी शर्ट इथून घ्यायलाच पाहिजे, म्हणजे कसं
तरी चालेल. मी सांगेल फोन करून ते
टॉपचा इश्यू होतो.
ठीक आहे, चालेल.
ठीक.
तुम्हाला
डिझाईन आहे ते मी पाठवून देतो तुम्हाला, पण ही ब्लॅक वरची आहे ना
तुम्ही डिझाईन पाठवा.
यांचं कार्ड आहे, तर तुम्हाला चिपळूणात जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर देतो मी, तर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप मस्त मस्त टी शर्ट्स आहेत हे बघा, एकदम प्रिंटेड पण हे बघा.
हे सध्या सॅम्पल्सला नाही आहे.
हे जे माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघता ना आम्ही चिपळूणकरचे टी शर्ट, ते पण ह्यांच्या इथूनच घेतलेलं आहे.
हेही चांगलं आहे.
आणि परत हे काय बैलगाडा, तुला पण नाद आहे, ह्याला पण नाद लागलाय.
आमच्या इकडे आहेच बाबा बैलगाडा.
हे बघा मित्रांनो, जय भीम असं एक टी शर्ट. अरे अरे अरे
थोडं मोबाईल नको.
मस्त मस्त टी शर्ट आहेत.
हे पुढचं आहे, हे पुढे प्रिंट आहे.
हा हे बघ, हे कसंही तू काय, हे बघ डेडपूल वगैरे, हे काय
तुम्हाला कुठेही कुठचीही डिझाईन मिळेल, जसं तुम्ही सांगाल तशी.
बाबासाहेब. हा कोणतीही डिझाईन रे, कुठं पण छाप तू.
मी जो तुम्हाला मी पाठवेल तोच टाकायचा आहे.
ठीक आहे, चालेल.
चालतंय.
चला या
पिला दो मौसम्बी का।
तुम्ही आमच्या दुकानाला भेट दिल्याबद्दल. चला
आणि तू इथं थांब.
हार्ड काम करतायत, त्यांना एक सल्यूट आहे. शेठ हाय करा
आप ये बताओ कि मायावती के साथ हो या कांग्रेस या बीजेपी?
ना, तेवढा चिपळूणचा कचरा क्लीन करायचा. तर बघूया. बघा सुझुकी भाव आता लगेच बोलेल, चल गाडी घ्यायला जाऊया.
इथे इथे घेणार बाबा, काय विषय नाही.
हो
ब्लॉग येणार नाही.
मित्रांनो काय बोललो मी, अरे भावाकडे रईसी ओतून चालले. अरे लगेच बोललो, लगेच बोलला, इथंच घेतोय मी गाडी. आता फक्त घरात सांगून येतोय की मी गाडी आणतोय, हार पेढे वगैरे तयार ठेवा. तर
एक महिना थांबा भावाने, एक महिना.
एक महिन्यात गाडी येणार भावाची.
अरे गाडी घे रे माझा भाव, आपण दोघं फिरायला जाऊ. मग आमच्या गाड्या आणायची गरज नाही आता. शूटला भावाचीच गाडी, शूटला भावाचीच गाडी.
नाही नाही, सगळ्यांची आहे सगळ्यांची.
आणि लग्न इथं करशील ना, तर भाव लग्नाचा हॉल आहे. आता लग्न इथंच करणार मग,
मंडप बांधी
म्हणजे दारात स्वतःच्या. याला बिल्डिंगला हो द्या, याला दार कुठून आलं? याला इथं तुम्हाला.
त्याला आहे ना फुल.
हो मग कर कर जरा 50 रुपयाचा टाक साल्या, तुला देतो. असेल नाही तर राहू दे चल. मित्रांनो चला आता बस झालं, आम्हाला पण आता आलाय कंटाळा, आम्ही जातो घरी. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
हो जय राणा, जय माता, जय मारी माता, आई माता देवी.
आधी तर शूट करायचं होतं, शूट करू नंतर जाऊ.
ते ओमला लय खाज आहे आमचा, तो ओम आहे ना.